नमस्कार, KTV मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. अखेर आमदार राजन साळवींसह पत्नी आणि मुलांवर अँटी करप्शन ब्युरोनं केलाच गुन्हा दाखल. राजकीय वर्तुळात माजली एकच खळबळ. गुन्हा दाखल करा, अटक करा, मी घाबरणार नाही म्हणजे नाही, आमदार राजन साळवी गरजले. 1.5 महिन्यानंतरही अंगणवाडी सेविकांच्या बेमुदत संपाकडे शासन दुर्लक्ष करत असल्यानं सेविकांमध्ये उमटू लागले नाराजीचे सूर. आणि कोकण विभागीय महसूल, क्रीडा आणि सांस्कृतिक 3 दिवसीय स्पर्धा रत्नागिरी इथं उत्साही वातावरणात संपन्न. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब. मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता बातम्या विस्तारानं. अखेर अँटी करप्शन ब्युरोनं उद्धव ठाकरे गटाचे आमदार राजन साळवी यांच्या विरोधात गैरहिशोबी मालमत्तेचा ठपका ठेवत गुन्हा दाखल केल्यानं राजकीय वर्तुळात एकच खळबळ माजली आहे.
धिक्कार असो, धिक्कार असो, मिंदे सरकारचा धिक्कार असो. अरे गली गली में शोर है, मिंदे सरकार चोर है. 50 खोके,
अरे आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? आवाज कुणाचा?
ही ताकद कुणाची?
4 दिवसापूर्वीच आमदार राजन साळवी यांनी यापुढे मी कोणत्याही चौकशीला सामोरं जाणार नाही असं ठणकावून सांगितलं होतं आणि काही तासातच त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे निष्ठावंत आमदार राजन साळवी यांच्यावर अत्यंत राजकीय सूडबुद्धीतून आज ACBने जी रेड केलेली आहे आणि त्यांना कुठेतरी एका षडयंत्रामध्ये अडकवण्याचा जो प्रयत्न चाललेला आहे त्याचा मी तीव्र धिक्कार करतो. केवळ आणि केवळ मिंदे गटामध्ये सहभागी झाले नाही म्हणून अशा पद्धतीने निष्ठावंत असलेल्या शिवसेनेच्या आमदार राजन साळवींना त्रास देण्याचं जे कपट कारस्थान रचलं जात आहे हे अत्यंत निंदनीय आहे आणि मला अभिमान आहे आमदार राजन साळवी यांचा. किती त्रास द्या पण मी उद्धव साहेबांची साथ सोडणार नाही हे ठणकावून सांगणारे राजन साळवी यांच्याबद्दल आम्हाला अभिमान आहे. परंतु त्याचबरोबर मी ACB आणि भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांना इशारा देऊ इच्छितो, अशा पद्धतीने निष्ठावंतांचं खच्चीकरण करण्याचं जर तुम्ही काम करत असाल तर राजन साळवी सारख्या लाखो निष्ठावंतांच्या या प्रयत्नातूनच उद्याची शिवसेना उभी राहणार आहे. म्हणून तुम्ही त्रास देताना पुन्हा एकदा विचार करा, कोणत्या परिस्थितीमध्ये किती त्रास द्या या तुमच्या दमनशाहीला राजन साळवी भीक घालणार नाहीत.
आमदार राजन साळवी यांच्यासह पत्नी आणि मुलावर अँटी करप्शन ब्युरोनं गुन्हा दाखल केल्याचं वृत्त सोशल मीडियावर पसरताच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेते आणि कार्यकर्त्यांनी घराबाहेर एकच गर्दी केली.
शिवसेनेची भूमिका, शिवसेना निश्चितपणे या गोष्टीचा निषेध करते आणि शिवसेना या जिल्ह्यामध्ये शांत बसणार नाही याचे परिणाम निश्चितपणे सरकारला दिसून येतील.
कितीही गुन्हे दाखल करा आणि कितीही वेळा अटक करा, मी दबावाला बळी पडणार नाही आणि घाबरणार नाही असं आमदार राजन साळवी यांनी पुन्हा ठणकावून सांगितलं.
आतापर्यंत सहाव्यांदा मी अलिबागला गेलो होतो. त्या दिवशी मी स्पष्टपणे सांगितलं की आत्ता आलो आहे, शेवटचा आलो, याच्या पुढे मी इथं येणार नाही असं स्पष्ट सांगून आलेला होतो. म्हणून ते माझ्या घरापर्यंत मला न्यायला आले.
काय वाटतं याच्या मागचं नेमकं? त्या वाटतं नेमकं आपल्याला काय वाटतं?
त्याच्या मागे निश्चितपणे जे सरकार आहे, मिंदे सरकार आणि भाजप सरकार, त्यांनी हा दबाव माझ्यावर टाकलेला आहे. पण दबावाला आम्ही काही भीक घालत नाहीये. माझ्या पाठीशी माझा संपूर्ण कुटुंब, माझा मतदारसंघ, माझा जिल्हा आणि माझ्या शिवसेना ही माझ्या पाठीशी आहे. त्यामुळे मी त्या गोष्टी घाबरत नाही, त्या गोष्टीला कुठे दबावाला बळी पडणार नाही. आम्ही सर्वजण वंदनीय शिवसेना प्रमुख बाळ ठाकरेंच्या आम्ही चरणाशी असल्यामुळे भविष्यातल्या कालखंडामध्ये मला अटक आता होणारच आहे. उद्या जेलमध्ये गेलो तर माझ्या मुखामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.
आमदार राजन साळवी हे उद्धव ठाकरे यांचे कट्टर समर्थक म्हणून समजले जातात. त्यामुळे मागील 1.5 वर्षापासून शिंदे गटात येण्यासाठी त्यांच्यावर विविध प्रकारे दबाव टाकला जात होता. परंतु ते दबावाला बळी न पडल्याचं दिसल्यानं त्यांच्यावर अँटी करप्शन ब्युरोमार्फत दबाव टाकण्याचा प्रयत्न केला गेला असं बोललं जात आहे.
आपल्याला एक माहीत आहे की साळवी साहेबांसारखा सर्वसामान्य कार्यकर्ता यांनी अनेक वर्ष बाळासाहेबांनी शिवसेनेची सेवा केली. अशा सर्वसामान्य कार्यकर्त्याला ज्यावेळी आपल्याकडे येत नाही त्यावेळी षडयंत्र टाकल्यावर त्याची 100% या रत्नागिरी विधानसभामध्ये उत्तर दिलं जाईल.
धन्यवाद.
आमदार राजन साळवी हे सर्व प्रक्रियेला सामोरे गेल्यानं आणि वेळोवेळी शासन आणि प्रशासनाविरोधात डरकाळी फोडत राहिल्यानं अखेर त्यांच्यासह पत्नी आणि मुलावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
अरे आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? आवाज कुणाचा?
ही ताकद कोणाची?
शिवसेनेची.
साळवी साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. गली गली में शोर है,
उदय सामंत चोर है.
गली गली में शोर है,
उदय सामंत चोर है.
ही सुडाची कारवाई असल्याचं मत उद्धव ठाकरे गटाच्या नेते आणि कार्यकर्त्यांनी व्यक्त करत शासनाविरोधात घोषणा दिल्या.
अरे आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी. उद्धव साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
साळवी साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी.
राजन साहब आगे बढ़ो, राजन साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
तब्बल 1.5 महिन्यानंतरही अंगणवाडी सेविकांच्या बेमुदत संपावर शासनाकडून तोडगा निघत नसल्यानं चिमुकली घरात बसून आहेत, तर अंगणवाडी सेविका मात्र रस्त्यावर आल्या असल्याचं दिसून येत आहे.
मानधनात वाढ करण्यात यावी म्हणून राज्यभरातील हजारो अंगणवाडी कर्मचारी मागील 1.5 महिन्यापासून बेमुदत संपावर असूनही महायुती सरकार मात्र त्यांच्याकडे पाहत नसल्यानं सेविकांमध्ये संताप व्यक्त करण्यात येत आहे.
अरे कोण म्हणतो देणार नाही?
सन 2013 साली अशाच प्रकारे अंगणवाडी सेविकांनी बेमुदत संप पुकारला होता, परंतु त्यावेळीच्या आघाडी सरकारनं मात्र त्यांच्या मागण्या मान्य केल्यानं अवघ्या 9 दिवसात तो संप मिटला होता. परंतु आज 1.5 महिना झाला तरीही शिंदे फडणवीस पवार सरकार मागण्यांकडे लक्ष देत नसल्यानं अंगणवाडी सेविका आक्रमक झाल्या आहेत.
मोदीजी बोला ना काय देणार, मोदीजी बोला ना काय देणार, पगार देणार, नेहमी पगार देणार आणि मानधन देणार, पगार देणार आणि मानधन देणार, नेहमी पगार देणार आणि मानधन देणार, पगार देणार आणि मानधन देणार, मग वेतन कधी देणार? मोदीजी बोला ना काय देणार, मोदीजी बोला ना काय देणार.
महसूल आणि वनविभाग आयोजित कोकण विभागीय महसूल क्रीडा आणि सांस्कृतिक स्पर्धा रत्नागिरी इथं उत्साही वातावरणात पार पडल्या.
कोकण विभागीय आयुक्त डॉक्टर महेंद्र कल्याणकर, 6 जिल्ह्यांचे जिल्हाधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीत 3 दिवसीय स्पर्धेमध्ये अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी विविध प्रकारचे खेळ सादर केले. रत्नागिरी इथं आयोजित 3 दिवसीय क्रीडा आणि सांस्कृतिक स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ आयुक्त डॉक्टर महेंद्र कल्याणकर यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. आयुक्त डॉक्टर महेंद्र कल्याणकर यांनी उत्तम नियोजनाबद्दल समाधान व्यक्त केलं आणि स्पर्धेत सहभागी झालेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना शुभेच्छा दिल्या.
स्पर्धा पॉझिटिव्ह दिशेने करून केली पाहिजे. आजच्या ह्या ह्याच्यात रायगडनी 177 गुण मिळवले, मुंबई उपनगरनी 192 गुण मिळवले आणि रत्नागिरीने 368 गुण मिळवले.
तर हे पाहत असताना मला पार्शलिटी नक्कीच वाटत नाही आहे. मी पण 3 दिवसापासून बऱ्याचशा गोष्टी पाहिल्या याच्यामध्ये. रत्नागिरी गेल्या वर्षी देखील जनरल स्पर्धेमध्ये फर्स्ट होती. फक्त एक मात्र आहे की रायगडची जी संचलनाची टीम जी आहे त्याच्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे 50 ते 55% लोक हे एक्स सर्व्हिसमन आहेत. आणि मी संचलन पाहताना रायगडचं संचलन चांगलं होतं, पण आपण कोणत्याही परीक्षकांवरती हे न ठेवता आज जे इथे आपण स्पर्धेमध्ये भाग घेतला, पारितोषिक भेटली, ते त्या त्या टीमला निपक्षपातीने दिले, हे मी आधी जाहीर करतो. आणि आपण केवळ महोत्सवात या क्रीडा आणि सांस्कृतिक याच्यामध्येच पुढे नसून मला तुम्हाला सांगायला आनंद वाटतो, प्रशासकीय दृष्ट्या देखील कोकण विभाग इतर सगळ्या विभागापेक्षा प्रत्येक कामामध्ये पुढे आहे. आणि जेव्हा आपला विभागाचा आढावा होतो आणि जेव्हा आपला मासिक आढावा देखील कलेक्टरांचा होतो, त्यावेळेस आपलं लक्ष जे काही आपल्याला शासनाने सांगितलं असेल त्याच्याकडे आपण प्रायोरिटी देऊन आणखीन ॲडिशनल आपण काही ना काही करत असतो. मग ते नाविन्यपूर्ण असू द्या किंवा इतर गोष्टी असू द्या. आणि मला वाटतं हे करत असताना एक आपल्या विभागाला वेगळी शान आहे. संपूर्ण महाराष्ट्रातला कोकण एक वेगळा समजला जातो, नुसताच वेगळा समजला जात नाही, तर एक कोकण टच प्रत्येक कामामध्ये आपल्या इतर विभागाला दिसून येतो आणि त्याच्यामुळेच आपला कोकण पॅटर्न आपण सगळीकडेच राबवत आहोत.
जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह यांनी सर्वांच्या सहकार्यामुळे स्पर्धा यशस्वीरित्या पार पडल्याबद्दल समाधान व्यक्त केलं.
<laughs> म्हणजे त्यांचे जे डान्स आणि जे उत्साह आहे ते खूप चांगला आहे. I think मला असं वाटतं की काही गोष्टी नक्की सांगायला पाहिजे ॲज अ जिल्हाधिकारी. आपण सर्वांना माहिती आहे की आज म्हणजे किती लवकर दिवस गेलेले आहे. 13 कधी 15 झाला ते कोणालाही याचा माहिती नव्हतं. Because असं वाटतो की अरे आपण आता एक तासापूर्वी कल्चरल ॲक्टिव्हिटी घेतला होता, है ना? म्हणजे किती इतकी लवकर टाइम हॅज गॉन बाय. आणि आपण 13 तारीख जे आहे ते त्या रोजी आपण खूप एनर्जी आणि एन्थुझियाझम पद्धतीचे आपण जे सुरुवात आहे ते आपण केलेलं आहे. आणि त्यासाठी नन अदर दॅन म्हणजे आपले विभागाचे जे सर्व सर्व जे हायरार्कीमध्ये टॉप नंबर 1 आहे ते आपले माननीय महसूल मंत्री महोदय आणि आमचे जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री महोदय, ते दोघेही आले होते. म्हणजे मी त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो, because महसूल मंत्री महोदयांच्या एक विभागीय स्तरचे जे जिल्हा आहे नॉर्मली तिथे इझी आहे, पण आमचे रत्नागिरीसारखं एक रिमोटली आणि not well connected डिस्ट्रिक्टमध्ये येणं खूप मोठा विषय आहे. आणि त्यासाठी आपण जे नियोजन केलं होतं रत्नागिरी जिल्ह्याच्या सर्व अधिकाऱ्यांनी, ते बघून ते आले, मी त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. सिमिलरली अपर मुख्य सचिव महसूल महोदयांना आणणं आणखी कठीण आहे, because ते खूप व्यस्त असतात. आणि मी त्यांना भेटलो आणि त्यांना विनंती केली, त्यांनी सांगितलं की I will come, definitely I will come, आणि ते आले. मी फक्त मला वाटते 2-3 दिवस पूर्वी म्हणजे 13, I think 10 तारीखला मी गेलो आणि भेटलो. 5 मिनिट्समध्ये त्यांनी कन्फर्मेशन दिलं. मी त्यांचेसुद्धा खूप धन्यवाद व्यक्त करतो. आणि आम्हाला जे गायडन्स दिलं, म्हणजे मागच्या कलेक्टर्स कॉन्फरन्समध्ये प्रत्येक महिना तुम्हाला माहिती असेल की सातही जिल्ह्याचे जे जिल्हाधिकारी कॉन्फरन्स होतात, RO conference, त्यामध्ये मागच्या डिसेंबर महिन्याच्या RO कॉन्फरन्समध्ये विभागीय साहेबांनी सांगितलं की बेस्ट नियोजन तुम्ही करा आणि त्या अंतर्गत त्यांच्या गायडन्स जे आहे, त्यांच्या मोटिवेशन आणि त्यांच्या कंप्लीट सपोर्टमुळे आपण ऑर्गनाईज केलं आणि केलं आणि 7 जिल्ह्यापैकी 5 जिल्हाधिकारी अटेंड केले. ते सर्व जिल्हाधिकारी महोदय इन्क्लुडिंग मी <laughs> सर्वांचे मी धन्यवाद व्यक्त करतो की ते अटेंड केले. काल स्पेशली ठाणे जिल्हाधिकारी फक्त काही तासांसाठी आले होते. मी त्यांचे स्पेशली धन्यवाद व्यक्त करतो. म्हणजे ठाणे जिल्हा म्हणजे खूप CM सरांचा जिल्हा आणि किती व्यस्त व्यस्त असतात तुम्ही सर्वांना माहिती आहे. तसेच मी मुंबई सबर्बनचे जिल्हाधिकारी, आमच्या सर्वांचे सिनियर भोसले सरांचा सुद्धा धन्यवाद व्यक्त करतो, ते 2 दिवस थांबले. तसेच आपले सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी तावडे सर आणि आपले क्षीरसागर सर आणि अशोक शिंगारे सर्वांचे मी धन्यवाद व्यक्त करतो.
पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. अखेर आमदार राजन साळवींसह पत्नी आणि मुलांवर अँटी करप्शन ब्युरोनं केलाच गुन्हा दाखल. राजकीय वर्तुळात माजली एकच खळबळ. गुन्हा दाखल करा, अटक करा, मी घाबरणार नाही म्हणजे नाही, आमदार राजन साळवी गरजले. 1.5 महिन्यानंतरही अंगणवाडी सेविकांच्या बेमुदत संपाकडे शासन दुर्लक्ष करत असल्यानं सेविकांमध्ये उमटू लागले नाराजीचे सूर. आणि कोकण विभागीय महसूल, क्रीडा आणि सांस्कृतिक 3 दिवसीय स्पर्धा रत्नागिरी इथं उत्साही वातावरणात संपन्न. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.